कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यात सरिता सिसाळ यांनी टोप इथं पिठाची गिरणी सुरू केली. त्याचबरोबर त्यांनी बेकरी उत्पादनाचा व्यवसाय देखील चालू केला. यासाठी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळातून सरिता यांनी कर्ज घेतलं. त्यांच्या उद्योगाला चांगला प्रतिसाद मिळू लागला आणि आता त्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावत आहेत. आपली प्रगती साधत त्यांनी इतर महिलांना देखील रोजगार उपलब्ध करून सक्षम बनवलं आहे. यासाठी त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत.
पंधरा महिला एकत्र आलो आणि आमचा गट तयार केला. आणि सुरुवातीला आम्हाला अं, काहीच हे नव्हतं की मी आमच्या गटाला नऊ हजार रुपये फक्त पहिलं कर्ज मिळालं होतं आणि त्यातून मी चार हजार रुपये कर्ज घेऊन मी पहिला छोटी चक्की घेतली पिठाची आणि अं, पिठाची चक्की घेऊन मग मी त्या प्रगतीतून मी हे सगळं पा पाच ते सात चक्क्या मी त्यातून वाढवलेल्या आहेत. त्यातून मी माझ्या मुलांचे शिक्षण, माझे मुलं आज चांगल्या शिक्षणात, माझा मुलगा तसा बी एम एस शिकवतो आहे, त्याला मी माझ्या मिस्टरांच्या काय ह्याच्यात मला हातभार लावायला मिळतो आहे. आणि मला पी एम एफ एममधून दोन लाख बारा हजार रुपयाचं कर्ज मिळालं. त्यातून मग मी आणि बेकरी उद्योगाचा डोक्यात निर्णय घेऊन मी सगळं डीप फ्रीज, कोल्ड्रिंक्स वगैरे, अ, केकचं फ्रीज, अ, हे जे काही आहे क बेकरीचं जे काही साहित्य लागणार आहे त्यातून मी अ, ते आणलेलं आहे मला जे लोन मिळालेलं त्यातनं.